नमस्कार मित्रांनो, मी रोहन तुम्हा सर्वांसोबत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपारी 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. प्रत्येक रविवारी हा बाजार भरतो. या बाजारामध्ये शेळी मेंढी बोकडसोबतच HF गाय, HF पाड्या, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाई, म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळ या बाजारला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब असून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या सर्व काही बाजारचे अपडेट मिळून जातील. मामा, काय सांगितली किमती? किमती काय सांगताय?
7.5 ना.
किती म्हणता?
7,500.
7,500 रुपये एक. यात नर किती आहेत, मादी किती आहेत?
त्यात नर 5 आहेत आणि माझ्या 3 आहे त्या.
बरं, 5 नर 3 माद्या, प्रत्येकी 7,500.
हां.
सगळं माडग्याचं जातीचं.
हो हो.
बा, काय सांगितली किमती? 8,500 रुपये एक. किती महिने वयाचे आहेत? 3 महिने वयाचे आहेत.
जागाही जापूर राहिली तर लोकांनी हो का कसं जागा केला आहे, जर जागा तर बिलकुल वाहना व्यवस्थित लावल्या पाहिजेत ना. तिथं बिलकुल जागा राहिली नाही तर लोक तुम्ही सोय केली पाहिजे सगळ्या लोकांची.
कृषी उत्पन्न बाजार समिती थोडं काळजीपूर्वक घेतलं पाहिजे, कारण का पहिला शेळी मेंढी बोकडाचा बाजार आहे हा पूर्णपणे आवारात भरत होता, परंतु आता लोकांनी त्यांची वाहनं जी रिकामी वाहनं आहेत ते अशा प्रकारे लावलेले आहेत. त्यामुळं शेळी मेंढी बोकड खरेदी करणाऱ्याला, विक्री करणाऱ्याला खूप अडचण येत आहे. त्यामुळं लोकांचं असं म्हणणं आहे की बाजार समितीनं थोडं याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. अशा प्रकारे जर वाहनामध्ये उभं झाली तर जनावरांना उभं राहायसाठी जागा कमी आहे. पहिला हा परिसर पूर्णपणे खुला असायचा शेळी मेंढी बोकडासाठी, परंतु आता हे पार्किंग लोकांनी या ठिकाणी केल्यामुळं खूप मोठी अडचण येत आहे शेतकऱ्यांना. मामा, काय म्हणता किमती? किती?
7.
7,000 रुपये एक. पाटी आहेत का बोकडं आहेत?
बोकडे.
सर्व बोकडं आहेत. किती महिने वयाची बोकडाची?
5-7 5-7 महिने.
5-6 महिने वयाची बोकडं आहेत, प्रत्येकी 7,000 रुपये.
काय सांगता किमती जोडीचं? काय सांगितलं किमती? काय म्हणता शेळीची किंमत?
9,000.
9,000 रुपये. सडी शेळी आहे का गाव पण आहे?
सडे सडे.
सडी आहे. बघा काय सांगितलं मेंढ्याची किमती? 15,000 रुपये एक. सगळे नर आहेत का? मादे आहेत. गाव पण आहेत का आता? गावबन नाहीत. बघा काय सांगितली किंमत? 4,500 रुपये एक. काय म्हणतो शेळ्याची किमती? शेळ्याची किमती काय सांगितली? 10,000 रुपये एक. गावबन शेळ्या आहेत का? सर्व साड्या शेळ्या आहेत. काय सांगितली किमती दादा?
हा, किमती होय 8.5 ना
किमती काय सांगताय? की बोकडांच्या
सगळेच. हा.
प्रत्येकी 8,500 रुपये किंमत सांगते ते. बाजारामध्ये सध्या बोकडांची किमती, शेळ्याची किमती थोडी महाग आहेत, परंतु या सांगायच्या किमती आहेत, प्रत्यक्ष त्या रेटला विकले जात नाहीत. सांगितलेल्या किमतीमध्ये नक्कीच कमी होत आहे. बा काय शेळी आणली काय? किती सांगतो किंमत?
16.
16,000. गाभण शेळी आहे का?
होय.
मामा काय म्हणते शेळ्याची किमती?
काय नाही आणलं ते पोराचे.
किमती काय सांगताय पण?
त्यांच्या ते आपली जाऊ.
बैयाची काय सांगतो किमती?
हा, त्याची जायची.
हिची 17, हिची 17, तिची 19.
17,000 रुपये, 19,000 रुपये. गाभण शेळ्या आहेत.
अरे राम कृष्ण.
काय आणलं दादा? पाटे आहेत. काय म्हणतं पाटाची किमती?
बोकडाचे.
ही पाटे आहेत. काय म्हणते त्यांची किमती?
6,000.
6,000 रुपये. किती आणलेत?
काय ते?
10 पाटे आहेत. किती महिने वय पाटे त्या?
3 महिने.
3-4 महिने. आणि बोकडं
बोकडाचे 6,000.
ह्यांची किती किमती?
6,000.
6,000 रुपये एक बोकड. काय आणलंय मामा? बोकड आहेत. ती शेळीची काय सांगताय?
9,000.
9,000. आणि बोकडांच्या?
4.5 4.5.
4,500 रुपये एक बोकड. किती 3-3 महिने पाहिजेत का? 3 ते 4 महिने पाहिजे बोकड आहेत मित्रांनो.
कोणाचं आहे? आपला आहे. काय म्हणते बोकडाची किंमत?
कुठल्या?
समोर आहे ते 16,000.
हे 16,000.
बरं, ते पलीकडे पांढरा ते का 25.
पांढऱ्या 25 सांगितलं.
त्या आपल्याला मोठं बोकडा आहे ते 27.
त्याचं 27. हा.
ठीक आहे, बोकडाच बारकी. ह्यांची काय सांगतो किमती?
चार सांगितलं 28.
किती?
28.
28,000. चार बोकडांची किंमत 28,000 रुपये. ती पलीकडे पांढरा बोकडा आपलाच आहे का? पांढऱ्याची काय सांगतोय?
हा, सगळ्या 25.
आणि ते तांबडा आहे ते 27,000 रुपये.
ते 27.
शेळ्या आपल्याच का? मामा काय सांगितलं बोकडांची किमती? पाचही बोकडाची मिळून 75,000 रुपये. 15,000 रुपये एक बोकड. किती एक एक वर्ष वय आहे का? 10-11 महिने वयाची बोकड आहेत. 15,000 रुपये एक बोकड. बस, आता बाजार कसा आहे काय? कडक आहे का मट्ट आहे, ढिमच आहे?
काय नाही, असंच ढिम आहे.
शांत आहे. बरं, मागणीवर कसं चालू आहे काय?
काय नाही, 1500 कमीच मग ते.
1500 कमी मागतेत. कुठलं गाव?
मोळ.
मोहोळ. बरं, काय सांगितलं किमती शेळ्यांच्या?
तुमचीच सगळे 22 ना 25 सांगतो.
22,000, 25,000.
हां, 16.
गाभण शेळ्या आहेत, दोन दोन पिल्ले देतात.
हां, 16. दोन दोन पिल्लेच देतो.
तर बाजार भाव कसा चालू आहे काय?
हा,
बाजार कसा आहे सध्या आता?
आता काय सकाळी कमी आहे जरा.
सकाळी कमी आहे.
हां,
सर्व शेळ्या 22 ते 25 किंमत सांगितले आहेत. त्यामध्ये काही गाभण आहेत, काही वेलेले आहेत, हे त्यांची लहान लहान करडं आहेत.
पिल्ली बघा नीट.
काय सांगितलं किमती भैया? 22,500 रुपयाला एक. सगळ्या शेळ्या वेलेले आहेत, वेलेले शेळ्या आहेत.
काय म्हणता शेळीची किंमत?
नाही
किंमत सांगा नुसती बोकडाची.
बोकडा 16,000.
16,000 रुपयाला बोकड. शेळी?
17.
शेळी 17,000 रुपये.